तुम्ही समाजकारणानंतर राजकारणात कसा प्रवेश केला?
हां, हा विषय एक असंच तुम्हाला सांगतो की नेमकी विलक्षण लागली. आमचे काका विजय डेमसे nagarsevak दोनदा पडले होते आणि एक आम्ही तो आमचा चाळीस पन्नास जणांचा एक मोठा सामाजिक कार्याचा ग्रुप तयार झाला होता.
हो. हं.
आणि मग ते बाबा आले आमचे nagarsevak, आमच्या काय राजकारणाशी जास्त संबंध नव्हता, पण म्हणे का तू आता हे लीड कर आणि हे election आपल्याला जिंकायचंच. मी म्हटलं यार आपल्याला त्याच्यातला कधी अनुभव नाही.
अनुभव नाही.
नाही म्हणे तू जे करतोय त्यालाच rajkaran म्हणतो. <laughs> म्हटलं ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणत असाल तर मी लीड करतो.
<chuckles> हं.
मग मी माझ्या ते सगळे रिक्षा गँग वगैरे ते गावातली काही नाते संबंधित मित्रमंडळी यांना घेऊन आम्ही प्रचार सुरू केला. आणि मी जास्तीत जास्त त्यावेळेस अठ्ठावीस ते एकोणतीस वर्षाचा असेल.
त्यावेळेस तुमचं वय किती होतं? हं.
आणि आम्ही जेव्हा ती सुरुवात केली तर तुम्हाला सांगतो त्याची आवड निर्माण झाली आम्हाला.
हं.
इतकी आवड का मग असं वाटायला लागलं की नाही आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांना विचारलं पाहिजे, लोकांच्या अडचणी सोडवल्या पाहिजे आणि याच्यातच आपलं समाधान होत होत होईल असं आम्हाला त्यावेळेस ग्रुपला वाटलं.
अच्छा.
मग आम्ही अजून जोमाने काम केलं ना. तुम्हाला सांगतो त्यावेळेस तीनचा प्रभाग होता, विजयजी डेमसे, प्रभाकरजी पाळदे आणि बिरारीताई, आणि आमचा पॅनल शिवसेनेचा पूर्ण निवडून आला.
हं. अरे वाह!
आणि मग त्यावेळेस आमचा अजून आत्मविश्वास थोडा वाढला.